Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माननीय श्री S. S. Jadhav, army commando, 118 बटा के रि पु बल, सोनमार्ग, जम्मू व काश्मीर मध्ये वीर सेवा लिंगायत समाज आणि जंगम समाजाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. माननीय श्री राजू बसलिंगय्या हिरेमठ ASI या पदातून बढती मिळाली असून आता त्यांची SI पदावर नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे श्री एस. एस. यादव या आर्मी कमांडो यांच्याकडून पदभार देण्यात आला. यामुळे संपूर्ण वीर सेवा लिंगायत आणि जंगम समाज यांच्याकडून आनंद व्यक्त व जल्लोष करण्यात येत आहे. सर्वांना खूप खूप आनंद झालेला आहे. SI पदावर नियुक्ती झालेली बातमी ऐकून यामुळे पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. श्री राजू बसलिंगय्या हिरेमठ SI पदी नियुक्ती झाल्यामुळे हार्दिक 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 शुभेच्छा. Satyavijay News मुख्य संपादक मलय्या स्वामी यांच्याकडून व स्वामी परिवाराकडून, सर्व वीर सेवा लिंगायत आणि जंगम समाज यांच्याकडून पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya Swami.